पब्लिक, पार्ट 3मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोकणात, आज आपला लास्टचा दिवस आहे. आज आपल्याला जायचं आहे सिंधुदुर्ग किल्ला, अजून कुठला तरी बीच आहे तिकडे जायचं आहे आपल्याला. तसंच आता पोरं उठले सकाळ सकाळ, नाश्ता चालू आहे. नाश्ता बिष्टा झाल्यावर आपण जायचं आहे सर्वांनी कुठं सिंधुदुर्ग किल्ल्यापाशी जायचं आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि यूट्यूबला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज बसला आहे माझा. तुम्ही पार्ट 2मध्ये बघितलं असेल बीच, आम्ही बीचमध्ये उतरलेलो आणि तो जो व्हिडिओ आहे ना ते थोडा ब्लर आला आहे, त्यामुळे जरा समजून घ्या. आणि तसेच आपण आता आपला लास्ट डे कोकणात फुल फिरणार आहे आज, फुल एन्जॉय लास्ट डे दिवस, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर आपण आता नाश्ता बिष्टा करू. नाश्ता झाला तुम्हाला लगेच पुढचा अपडेट देत राहतो. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. धन्यवाद. पब्लिक मित्रांनो, तुम्हाला आता रूमचा टूर देतो आमच्या. बघा ही गॅलरी अशी मोठी, इथे एक रूम आहे आतमध्ये आणि ही गॅलरी एवढी मोठी, खाली गार्डन बिर्डन, पोरं नाश्ता चालू आहे, खाली गार्डन आहे. आणि इथं आली की डायरेक्ट गॅलरी गेली, direct room, direct hall, direct मोठा हॉल आहे, डायरेक्ट फुल एन्जॉय बिन्जॉय कराय. हा पोरं बघा फुल इथं
मी सकाळी किती 7 वाजता झोपलो.
फुल अशी एवढी मोठी रूम आहे, आराम के साथ तुम्हाला सांगतो 20-25 पोरं आराम के साथ झोपू शकतात, फुल एन्जॉय. कॅरम बिरम खेळाय इथं, कॅरम बिरम खेळाय चालू आहे.
हाय गाईज.
कॅरम बिरम खेळा मस्त पोरं मोठा. भाऊच्या आयडीला फॉलो करा, भाऊच्या आयडी.
अशी मजा मस्ती चालू असते. बाहेर आलो म्हणल्यावर मजा मस्ती करावंच लागते. आपले ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि तिन्हीच्या तिन्ही पार्ट बघा, त्याशिवाय तुम्हाला काही विषय सुरू झाल्यापासून ते एंडिंगपर्यंत ब्लॉग बघत राहा. पार्टमध्ये टाकणार आहे आपण. पोरांनी कपडे बिपडे टाकलेत बॅकग्राऊंड बघा. इकडून पण व्ह्यू कसा आहे सगळं. तर कोकणात आलोय म्हणल्यावर तुम्हाला नुसती झाडं दाखवावं लागेल, केळीची वेळीची झाडं, सॉरी नारळाची झाडं. तर पब्लिक सबस्क्राईब करा. आता आपण जायचं आहे तिकडं सिंधुदुर्गच्या इकडं जायचं.
5-10 मिनिटात निघूच आपण. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, निघालोय आपण आता सिंधुदुर्ग किल्ल्यापाशी. हा सगळी पोरं आता लक्झरीत बसते. हा भाई, आमचे सर आहेत, नरसिंग सर. सर, आज आता कुठं जायचं आहे आपल्याला?
नमस्कार नमस्कार. आज या ठिकाणी
अरे तुम्ही सर ते चला लवकर.
एक तर आवाज बारीक झालाय, आवाज येत नसेल तर हेडफोन घालून ब्लॉग बघा, पण बघा, हा पण बघा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, पण बघा. चला.
पब्लिक डायरेक्ट तिथे गेलो, हा तिथे गेलो. पब्लिक, आलोय आपण आता सिंधुदुर्ग किल्ल्यावर, म्हणजे अजून नाही. आपण आता चाललोय, बोटीने जायचंय आपल्याला. आता बोटीच्या ठिकाणी चाललोय. हा तुम्हाला दिसत असेल तिकडं, आपण तुम्हाला सर्व दाखवू. आपण पहिले तिकडं जाऊ. चला मित्रांनो, आलोय आपण बोटीच्या ठिकाणी. बघा, खाली बोट आहे, तिकडं किल्ला आहे. झूम आउट होत नाही बहुतेक. पोरं सगळी लाईन थांबल्यात, पोरं सगळी लाईन थांबल्यात. तिकडे गेलो बोटीत, बोटीत पण ब्लॉग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो बोटीतला पण. पब्लिक बसलोय आता बोटीत आपण. बघा कसं आहे,
खाली बसा, पुढे पुढे जाऊ नका.
कसं आहे नजारा हो. इकडे राजकोट किल्ला आहे मित्रांनो, आणि इकडे सिंधुदुर्गकडे आता चाललोय आपण.
हॅलो, हा बोल.
फुल क्वालिटी, फुल एन्जॉय.
आमचे आटे गेले, आटे जातले.
पोरं सगळे बसलेत, अर्धे पोर अजून मागायचे दुसऱ्या बोटीत आहेत.
आम्ही आता मी जातोय उभो. एकोणीस आले का?
दाखवतो पुढे गेलो काय.
ए, लाईफ जॅकेट घालून एका साईडला तिकडे ठेवा, जाते वेळी परत घातली पाहिजे.
पब्लिक, आपण आलोय किल्ल्यापाशी डायरेक्ट. बघा,
अरे यार सर.
बोटीने आलोय.
हे
हे वाचा तुम्ही, सिंधुदुर्ग किल्ला.
1818 मध्ये ताब्यात गेला ब्रिटिशांच्या.
मीटर लांबीची भिंत आहे ही पूर्ण. भिंतीची उंची साधारण 30 फूट आहे, 8 ते 10 फूट रुंद आहे. आपण वरण आरामात चालू शकतो. या तटभिंतीला मजबूतीसाठी 27 बुरुज आहेत, 45 ठिकाणी दगडी जिने आहेत, जेणेकरून आपले सैन्य कुठेही चढउतार करू शकेल. आणि याच 3.5 किलोमीटरच्या भिंतीमध्ये राजाने आपल्या सैनिकांसाठी 40 शौचालय सुद्धा बांधून घेतले.
काढू कर रे.
40 शौचालय बांधून घेतले. एवढं इथे करण्यामागे राजांच्या मनात.
म्हणजे आपला किल्ला साफ आणि स्वच्छ राहतो.
आपण आलोय आता आतमध्ये, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या आतमध्ये. तुम्ही तो पहिला शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल एंट्रीचा. आता चाललोय वर. आपल्याला काही एवढं माहीत नाही, त्यामुळं आपण काही सांगू शकत नाही ह्याच्यातलं. त्यामुळे जरा
यार ब्लॉगर
पब्लिक कसं दिसतोय व्ह्यू बघा. आम्ही या बोटीतनं आलोय. आता पूर्ण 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 गोल राऊंड मारायचा आहे आपल्याला आता.
भावांनो, किल्ला बघत राहा आणि लाईक, फॉलो, शेअर करत राहा.
हा,
बरोबर आहे का नाही?
शिवाजी महाराजांचे पायाचे ठसे एवढं दिसत नाही परफेक्ट, तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. नाही दिसत रे, नाही दिसत.
शिवाजी महाराजांच्या पायांचे ठसे इथं आहेत.
अरे सरक ना. ए, चल ए.
सर इथं बघा हाताचे ठसे आहेत बघा. परफेक्ट दिसत नाही एवढं, पण तरी पण हाताचे ठसे. कसला क्वालिटी, असला क्वालिटी वेळ ना पब्लिक, लय क्वालिटी. तसेच शिवाजी महाराजांची माहिती बी इथे पण आपल्याला भेटते. पब्लिक, आपण आलोय आता मेन पॉइंटला. एवढा भारी व्ह्यू दिसतोय ना, हा बघा. लय क्वालिटी, लय क्वालिटी व्ह्यू दिसतोय. पूर्ण.
थांबू का? मी थांबलो असतो. मला सर मारून भाई, मी सरून बरं नसतो आलो, थांबलो असतो लगेच. अभिजित, तू नको थांबू.
बदला बघ कसला आहे. लय क्वालिटी पब्लिक, यावाच लागतंय सिंधुदुर्ग किल्ला. हा, लय डेंजर व्ह्यू, असला क्वालिटी ना. हा लाटा बघा, लाटा बघा. मित्रांनो, इथं आपण शिवाजी महाराजांच्या काळातले शास्त्र आपण बघू, आपण दाखवतो. हा बघा, देवघरातील पूजेचे साहित्य इथे बघा कसेच. इथं पुढं बघा तोफानी गोळे, हे ढाल आहे, ढाल.
वीरशास्त्रज्ञ आणि दस्तान इथं सगळी माहिती ठेवली इथं. इथं बघा वाघ नखे. पब्लिक हवा शिवाजी महाराजांचे हात आणि पायांचे ठसे. पब्लिक आपल्याला ह्याच्यातलं काही जास्त माहीत नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवतोय फक्त मी. भाल इथे परशु, दुर्बीण आणि होका यंत्र, दानपट्टा आहे. पब्लिक कसे क्वालिटी विषय का नाही एकदम. बघा हे क्रेन, क्रेन पोरं सगळी बघते ते. हे बघा गणपती बाप्पा. हे वा विटा, तलवार बिरवार, ही पालखी शिवाजी महाराजांची. एकदम मस्त असं व्ह्यू तर मजबूत आहे आपल्या सिंधुदुर्ग या किल्ल्याचा. आणि शास्त्र जे ते पण इथं ठेवण्यात आलेत नाही का. तर पब्लिक आपल्याला जायचे आता दुसऱ्या ठिकाणी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
खर्चाला 1 कोटी होऊन सुवर्ण मुद्रा. शिवाजी महाराजांच्या काळात दोन प्रकारची नाणी होती, सोन्याची आणि तांब्याची. सोन्याच्या नाण्यांना होन म्हणायचे, सोन्याच्या नाण्यांना, आणि तांब्याच्या नाण्यांना शिवराई म्हणायचे. पण एवढा पैसा महाराजांनी आणला कुठून? तर सुरतमध्ये जाऊन छापा टाकला, गुजरातमध्ये, सुरतमध्ये. हा, आणि तिथून जे छाप्यातून जे सोनं मिळालं त्यातून दोन किल्ले बांधले शिवाजी महाराजांनी, पहिला रायगड आणि दुसरा हा सिंधुदुर्ग. मग त्यावेळी महाराजांनी सोन्याची नाणी 1 कोटी वापरली खर्च म्हणून, 1 कोटी होन सुवर्ण होन. कळलं तुम्हाला? हा किल्ल्याचा दरवाजा इथे आहे बघा.
हे किल्ल्याचे बुरुज आहे. किल्ल्याला 27 बुरुज आहेत. या प्रत्येक बुरुजावर 5-5, 6-6 तोफा असायच्या, जसे आपण गेटकडे पाहिलं तसे. आणि प्रत्येक बुरुजावर 5-5, 6-6 सैनिक असायचे आक्रमण करायला.
हाय गाईज, तर आता आम्ही किल्ल्यावर जाऊन आलो होतो. तिथले एवढे भारी भारी फोटो काढलेत ना आम्ही. तुम्ही पण एकदा नक्कीच येऊन जा. मस्त आहे सगळं, व्ह्यू पण मस्त आहे. सन नाही आत्ता नसतं ते, संध्याकाळी असतं. पण तुम्ही नक्की येऊन जा गाईज, खरंच इथं सगळं भारी आहे. फोटो वगैरे काढाय पण भारी आहे.
छोटा पॅकेट बघा, छोटा पॅकेट. पब्लिक माझा आवाज बसले म्हणून ह्यांना सांगितलंय बोला तुम्ही.
त्याचा आवाज बसलाय. कालपासून ब्लॉग काढतोय ना तो, म्हणून फक्त तुमच्यासाठी कष्ट करतोय. तुम्ही पण थोडं सक्सेस द्या त्याला, तर तो सक्सेस होईल.
समोर या.
पाच सहा धार्मिक.
कळतं का? समोर या म्हणजे आणि मला पुढे बोलव. इथं इथं थांबा, इथं थांबा, इथं थांबा. पाट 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 पाट.
चल तर स्टार्टिंग फोटो गेले सांगू का तुम्हाला?
ते बघ तिकडे पडतंय आज.
कोणी सापडले कालच आहे काय? अरे काय ते त्याला.
हो सर, पोरांनी काय आणलंय? हो का, खाली फेकलं बघा.
खाली पडलेलं होतं ते सर.
काय सापडलं?
सर हो का?
पाणी
इथं थांब.
हो का सर, नाव रम बिम माहिती आहे.
सर थोडी घ्या.
रम म्हणजे काय असतं मला माहिती.
काय व्हिडिओ काढता काढता भिजलाय सर.
मागं पळू नका. मी आता असंच पळत सुटेल बरं का पाण्यात मारायला.
व्हिडिओ काढत होतो म्हणून भिजलो चुकीने, मग पोहलो सगळे.
ते मला सांगू, तुम्ही विचारलं कोणाला? पळू नका, परत सांगतो.
ए,
सर मला त्यांनी भिजवलं.
मुलं आणि पळाल्यावर माझे जर परेशान झाले पळायचे, माझी जर तो राग सगळा तुझ्यावर निघाला.
त्यांनी सर.
पटकन समोर ये. बोलतोय मी, माझं तुलाच नाही बोलतो.
माझं नाव घेऊ नका भाई, मी लय मारेन. हे पण वल्ली.
तुम्ही पाठीच्या पाठी इथे या.
माझं नाव घेऊ नका, सगळे स्वतःहून पावले.
जेवढा डिस्टन्स कमी होईल तेवढा मार्क कमी खाता. जर मला परेशान जादा झाली तर डबल मार्क खातात. पटकन समोर या. त्या बीच बद्दल काय माहिती तुम्हाला? एवढं मध्ये गेले तुम्ही, माहिती का?
इकडं पाणी आहे.
दोन पोरं गेले तिथे. ही वाळू अशी आहे ना, ही वाळू खिस्तीमध्ये पूर्ण जायचं आहे का ना आपल्याला? हा, काय गरज होती?
सर हे मग
ऐकून घे.
सांगायला सगळे स्वतःहून पावले, हे माझं नाव घेत.
इथं थांब, इथं थांब, इथं थांब. पप्पाचं वाक्य ऐकलं होतं का नाही? फीस देताना ऐकलं होतं ना? ऐकलं होतं का नव्हतं ऐकलं? हा, या बीच बद्दल माहिती काय तुम्हाला? मग आलं काही?
हो सर, हे पण होते.
माहिती
सर मी नव्हते.
त्या बीच बद्दल माहिती पाहिजे ना तुम्हाला. मग
बीच मध्ये माहिती काय सर?
पाणी आले.
पाणी मिठाचं.
ए यार, माझं नाव घेऊ नको, माझं नाव घेऊ नको म्हणलं.
काय म्हणला नाही का? म्हणलं यश ते म्हणला सरांना विचार, सरांना सांगितलं यश यश मी जातो पाहत सर म्हणलं जावं.
ऐका बळच मागे.
होय म्हणलं का नाही
आपल्याला जायचंच आहे ना.
सर? ह्यांना पण विचारा. नाही म्हणला, नाही म्हणला.
हा, तुम्ही पावलंच नाही तसं.
आम्हाला तू वर आत नेलं नसतं तर आम्ही पावलंच नसतं.
हा, वरती वरती तर चड्डीत व्हिडिओ काढत होता ना तू, चड्डी इथपर्यंत भिजलेली की.
ए थांब ना, इथपर्यंत पाणी, इथपर्यंत, इथपर्यंत नाही तर वाळा
नाही सर, थोडं वेळ पोहतो जरा गार होते.
इथपर्यंत.
हा चालतंय, चला.
त्याच्या खाली थोडं जरी
हा हा सर, हा सर.
चल ना भाई.
परमिशन दिली पोरांना, फुल ओरडले सर. सर काय म्हणणं आहे आता तुमचं?
मस्त मस्त जबरदस्त.
चला एन्जॉय. मी असं करणार नाहीये, मी असं करणार नाहीये. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे. पब्लिक बीचला आलोय आपण. बघा कसला क्वालिटी बीच आहे. बीचचं नाव काय आम्हाला काहीच माहित नाही, आम्ही नुसतं हिंडतोय, नुसतं फिरतोय.
सांडलं सांडलं, थांब थांब.
बघा काय चालू आहे बघा.
ए, हे बघ, हे बघ, हे बघ, नाही सांडत पुढं. हे बघ.
काय बारीक पण पोट बारीक आहे.
असं क्वालिटी व्ह्यू दाखवायला लागतोय, असं दाखवायला लागतंय जरा, तेव्हा जरा कुठं मजा येते तुम्हाला.
हमने भी लिखा कुछ तेरे बारे में है, हाथों को संभाले मेरे।